प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही सोशल मीडियावर एखाद्या सुंदर ब्लॉगरला पाकिस्तानची स्तुती करताना ऐकलं असाल, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक हसता चेहरा चांगलाच असतो आणि निरागस असतो असं काही नाही. काही चेहरे निरागस वाटतात, पण त्यांच्या मनात काळं विष पण भरलेलं असतं. Jyoti Malhotra हे एक असंच विष होतं. नाव भारतीय, चेहरा गोड, पण हृदयात देशद्रोहाचं विष. ती भारताची लेक म्हणून हसत होती, पण पाकिस्तानच्या हातात विकलेली होती. I S आयची एक जिवंत बाहुली होती. ती यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरून एका बाजूला भारतातील तरुणांच्या मनात पाकिस्तानविरुद्ध गोड विष पेरत होती, तर दुसऱ्या बाजूला लव्ह जिहादच्या जाळ्यात अडकून भारताच्या महत्त्वाची माहिती पाकिस्तानला पोहोचवत होती. सोशल मीडियावर इट्स लाहोरचा पोस्ट करत देशाशी गद्दारी करत होती. भारतीय सुरक्षा यंत्रणाने तिला अटक केली आणि तिने सर्व कबुली दिली. पण प्रश्न आहे, अशा देशद्रोहाचं जाळं भारतात किती खोलवर पसरलेलं आहे? अजून असे किती ज्योती असतील या देशात? सत्य सांगायचं तर अशा गद्दारांनी सरमेने बुडून मरावं, जे प्रेम, शांतता आणि संवाद या शब्दांच्या आडून भारत विकण्याचा डाव आखतात. कोण होती ही Jyoti Malhotra? हरियाणाची ट्रॅव्हल ब्लॉगर, यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर लाखो फॉलोअर्स. तिच्या प्रोफाईलवर पाकिस्तानची स्तुती करणाऱ्या पोस्ट, चेहरा गोड, आवाज गोड, पण आता मात्र धोका. तिने आपल्या भारताला धोका दिलाय. तिच्या ब्लॉग्समध्ये लाहोरच्या गल्ल्यांपासून ते पाकिस्तानी खाद्यांपर्यंत सर्व काही पाकिस्तानी प्रेम दिसून येतं. हे सगळं योगायोग नव्हतं. ती भारताची गुप्त माहिती I S I ला पोहोचवत पण होती. ती लाहोरसाठी लिहित होती, पण गद्दारी दिल्लीहून करत होती. हसतमुख चेहऱ्यामागे देशद्रोह लपला होता. तिचे ब्लॉग्स I S आयच्या प्रचाराचे हत्यार बनले होते. हे सगळं का? कारण तिला दानिश नावाच्या पाकिस्तान एजंटने प्रेमाच्या सापळ्यात ओढलं होतं. लव्ह जिहादची हनी ट्रॅप. दोन हजार तेवीसमध्ये ती पाकिस्तानात गेली. विजा, राहण्याची व्यवस्था, फिरणं हे हे सगळं पाकिस्तानी उच्च आयुक्तालयाने केलं. तिथे दानिशची भेट झाली. त्याने तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि त्यानंतर सगळा खेळ सुरू झाला. दानिशने तिला भारतात I S I agency जोडून दिलं, पैसे दिले, जगभर फिरवलं. बाली, इंडोनेशिया, पाकिस्तान सगळीकडे फिरवलं. प्रेम, पैसा आणि हौसेसाठी तिने देश विकला. तिच्या ब्लॉगमध्ये पाकिस्तानचं खोटं रूप दाखवून भारताची बदनामी केली. पण हे फक्त प्रचारापुरतं नव्हतं. तिने भारतीय लष्करासारख्या संबंधित गोपनीय माहिती व्हॉट्सअप, टेलिग्राम, स्नॅपचॅट यासारख्या एन्क्रिप्टेड ॲप्सवरून I S आयला पाठवली. दिल्लीच्या संवेदनशील भागाचे फोटो, माहिती पाठवली. त्या बदल्यात मागेल तेवढा कोटीचा पैसा मिळवला. ज्योतीने जे केलं ते केवळ गद्दारी नव्हे, तर भारतावरच हल्ला होता. सत्य सांगायचे तर शत्रू फक्त सीमारेषेबाहेर नसतो, तो घरातही असतो. घरातील गद्दार अधिक धोकादायक असतो. ती एकटी नव्हती. गजाला नावाच्या महिलेच्या विजा प्रक्रियेत मदत केली. यामीन मोहम्मदने हवाला व्यवहार केले. अरमान नावाच्या व्यक्तीनं डिफेन्स एक्सपोची माहिती पुरवली.
अशा गद्दारांचं जाळ भारतात किती खोलवर रुजलेलं आहे हे लक्षात घेणं पण अत्यावश्यक आहे आता आपल्याला. हे सगळं खूप विभीषण आहे. बाहेरच्या शत्रूंना आमची सेना पुरून उरते, पण घरातले गद्दार अधिक घातक ठरतात. हे सोशल मीडियावरून विष पसरवतात, पाकिस्तानचा प्रचार करतात, पीस आणि अमन की आशाच्या नावाखाली लोकांचे ब्रेन वॉश करतात. या सगळ्या प्रकरणामागे तीन प्रमुख कारणे आहेत. एक आहे पैशाचा लोभ, दुसरं आहे खोटं प्रेम आणि तिसरं आहे लव जिहाद आणि ब्रेन वॉश आणि चौथं कारण म्हणजे सामाजिक आर्थिक दुर्बलता. अमन की आशासारखे कार्यक्रम केवळ नाटक आहेत. यामागे I S आयचं नेटवर्क काम करतं. त्यांच्या फंडिंगची सखोल चौकशी झालीच पाहिजे. भारत आता दोन नव्हे तर अर्ध्या शत्रू मोर्चावर लढतोय. पाकिस्तान, चीन आणि घरातले गद्दार आणि ज्योतीसारखे देशद्रोही. भारताला आता नरमाई नव्हे तर कडक कारवाई करावी लागेल. गद्दारांना अशी शिक्षा द्यायला हवी की पुन्हा कुणी स्वप्नातही गद्दारीचा विचार करू शकणार नाही. पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांचा अड्डा, लादेन, म मसूद अझर, हाफिज सईद, दाऊद सगळेच तिथे मिळतात. हे तरुणांना समजलं पाहिजे आणि लवकरच यावर कडक कारवाई झाली पाहिजे. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलवर बनून राहा.